मुंबईच्या जवळच्याच ठाणे शहरात 23 एप्रिल 1987 रोजी एका छोट्याशा घरात एका गोंडस मुलीचा जन्म झाला. तिचं नाव ठेवलं गेलं प्रिया. आई वडिलांच्या आयुष्यात ती एकच सूर्यकिरण होती. बालपणापासूनच तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक दिसायची. तिच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास दिसायचा, जणू ती पुढे जाऊन काहीतरी मोठं करणार आहे. इतर मुलं बाहुल्या, बालगाड्या खेळत असतानाच प्रिया मात्र आरशासमोर उभी राहून संवाद म्हणायची, अभिनय करायची. घरच्यांना ते सगळं गंमत वाटायचं, पण आई नेहमीच मनात म्हणायची, ही मुलगी एक दिवस लोकांच्या हृदयात आपली जागा करूनच राहील. शाळेत असतानाच तिच्या कलेला ओळख मिळाली. प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात ती नृत्य करायची, नाटक करायची आणि टाळ्यांचा गजर व्हायचा. प्रेक्षकातले शिक्षक म्हणायचे, ही मुलगी रंगमंचासाठीच जन्माला आली आहे. त्या कौतुकाने तिचा आत्मविश्वास अधिकच वाढत गेला आणि ती ठाम झाली, मी अभिनेत्रीच होणार. अभिनयाच्या दुनियेत पाऊल ठेवणं सोपं नव्हतं, पण तिच्या जिद्दीसमोर अडथळे जास्त काळ टिकू शकले नाहीत. काही दिवसांनी तिला पहिली संधी मिळाली, या सुखानो या या marathi मालिकेत. लहानशी भूमिका होती, पण तिच्या चेहऱ्यावरचं निरागस हास्य आणि डोळ्यांतली खरी भावना प्रेक्षकांच्या मनाला भिडली. इथूनच तिच्या प्रवासाला खरी सुरुवात झाली. त्यानंतर एकामागून एक मालिका तिला मिळू लागल्या. चार दिवस सासूचे, तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे. प्रत्येक मालिकेत ती वेगवेगळी भूमिका करत होती. कधी साधीभोळी मुलगी, कधी घरातील जबाबदाऱ्या सांभाळणारी मुलगी, तर कधी स्वभावाने खोडकर. लोक तिच्यातील प्रत्येक रूपात रमू लागले. पण प्रिया फक्त मराठीपुरतीच थांबली नाही. तिच्या अभिनयाची झेप हिंदी मालिकांपर्यंत पोहोचली. कसमसेमध्ये तिनं विद्या ही भूमिका केली. त्यानंतर बडे अच्छे लगते है आणि साथ निभाना साथिया मध्येही ती झळकली. हिंदी प्रेक्षकांसाठी ती एक नवी पण प्रभावी अभिनेत्री ठरली. मात्र खरी लोकप्रियता आणि घराघरात पोहोचणारी ओळख तिला मिळाली ती म्हणजे पवित्र रिश्ता या मालिकेतून. इथे तिनं वर्षा हे पात्र साकारले. वर्षा साधी सरळ पण गुंतागुंतीच्या भावना असलेली मुलगी.
प्रियाने त्या पात्रात प्राण फुंकले. जेव्हा ती रडायची तेव्हा प्रेक्षकांच्या डोळ्यांतून पाणी यायचं. जेव्हा ती हसायची तेव्हा लोकांचं हृदय आनंदानं भरून यायचं. वर्षा ही फक्त एक भूमिका नव्हती, ती प्रियाची खरी ओळख बनली. सुशांत सिंग राजपूत, अंकिता लोखंडे, उषा नाडकर्णी यांसारख्या कलाकारांसोबत तिनं केलेलं काम प्रेक्षकांच्या मनात खोलवर कोरलं गेलं. पडद्यावर ती जितकी यशस्वी होती तितकीच ती रंगमंचावरही होती. नाटक को म्हणता टक्का दिला, अ परफेक्ट मर्डर, तिला काही सांगायचंय या सगळ्यांतून तिनं आपल्या अभिनयाची खरी ताकद दाखवून दिली. नाटक पाहायला आलेले प्रेक्षक तिच्या डायलॉग डिलिव्हरीवर फिदा व्हायचे. 2008मध्ये आलेल्या हमने जीना सीख लिया या हिंदी चित्रपटात राणीच्या भूमिकेत ती दिसली आणि marathi चित्रपटातही ती आणि इतर यांसारख्या सिनेमांतून तिनं अभिनय साकारला. अभिनयाच्या या यशस्वी प्रवासातच तिच्या आयुष्यात प्रेमाचं सुंदर पान उलगडलं. 2012मध्ये तिनं अभिनेता शांतनू मोघे यांच्याशी विवाह केला. शांतनू हा दिग्गज अभिनेते श्रीकांत मोघे यांचा मुलगा. दोघांचं लग्न म्हणजे जणू दोन कलावंतांची दोन मनं एकत्र येणं होतं. लग्नानंतर प्रिया अधिकच स्थिर झाली. शांतनू तिच्या आयुष्याचा आधार बनला. दोघंही एकत्र वेळ काढून समुद्रकिनारी फिरायला जायचे, नाटकं पाहायचे, एकत्र हसायचे, एकत्र स्वप्न रंगवायचे. पण आनंदाच्या या क्षणांवर काळाने सावट टाकलं. काही वर्षांनी प्रियाला अचानकच प्रकृती अस्वस्थ वाटायला लागली. तपासणीनंतर जी बातमी समोर आली, जे डॉक्टरांनी सांगितलं ते हृदय पिळवटून टाकणारं होतं. तिला कॅन्सर झाला होता. सुरुवातीला हे ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. पण ती हार मानणारी नव्हती. तिनं आपले उपचार सुरू केले. हॉस्पिटलचे दिवस, केमोथेरपी, औषधं सगळंही ती हसतमुखाने सहन करत होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा असायचा, पण प्रेक्षकांसाठी ती हसत राहायची. शूटिंगला जाताना कधी विग घालून, कधी आपला स्वतःचा मेकअप करून ती नेहमीप्रमाणे कॅमेऱ्यासमोर उभी राहायची, ॲक्टिंग करायची. तिला माहिती होतं की तिच्या चाहत्यांना तिचं हसू पाहायचं आहे. तिचा पती शांतनू प्रत्येक क्षणी तिच्यासोबत होता. हॉस्पिटलच्या बेडजवळ बसून तिचा हात धरून तो तिला म्हणायचा, तू नक्की बरी होशील, अजून खूप काही करायचं आहे आपल्याला. पण आजाराने तिचं शरीर हळूहळू थकवलं गेलं आणि मग आला 31 ऑगस्ट 2025चा तो काळा दिवस. मुंबईच्या मीरा रोड येथील तिच्या घरी फक्त 38व्या वर्षी प्रियाने अखेरचा श्वास घेतला.
तिच्या निधनाची बातमी पसरताच संपूर्ण मनोरंजन विश्व शोकाकुल झालं. पवित्र रिश्तातील ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी भावूक होत म्हणाल्या, पहिले सुशांत आम्हाला सोडून गेला आणि आता प्रिया. देव खूपच अन्याय करतो आहे. अभिनेता सुबोध भावे डोळ्यात पाणी आणूनच म्हणाले, ती खरी योद्धा होती. शेवटपर्यंत तिनं लढा दिला. प्रिया आता आपल्यात नाही, पण तिच्या भूमिका आपल्यात आजही जिवंत आहे. वर्षा, विद्या, भावनी, प्रिया मोहिते त्या पात्रांतून ती कायम जिवंत राहील. तिचं निरागस हास्य, तिचा प्रामाणिक अभिनय आणि तिचं धैर्य हे कधीही विसरलं जाणार नाही. प्रिया मराठेचं आयुष्य आपल्याला शिकवून जातं की आयुष्य किती मोठं आहे याला महत्त्व नसतं, ते किती सुंदर जगलं याला असतं. तिने आपलं आयुष्य अल्प काळात जरी जगलं तरी त्यातले प्रत्येक क्षण कलेला, मेहनतीला आणि प्रेमाला अर्पण केला. तिच्या जाण्यानं पडदा काळा झाला असेल, पण तिच्या आठवणींचा प्रकाश कायम लोकांच्या हृदयात उजळत राहील. मृत्यू हा जीवनाचा शेवट नसून तो एक नवीन प्रवासाची सुरुवात असतो. प्रिया मराठे यांच्या जाण्यानं आपण दुःखी झालो असलो तरीही त्यांच्या आठवणी, त्यांचा हसरा चेहरा आणि त्यांनी केलेलं कार्य हे कायम आपल्या मनात जिवंत राहील. आपल्या सगळ्यांकडून ह्या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.